वाणी साहेब, मला शेतकऱ्यांबाबतीत नेहमीच आत्मीयता आहे आणि मी त्या दिवशी पण सांगितलं, कारण शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणी काम करत असेल तर ते नक्कीच चांगलं आहे. शेवटी मी एक शेतकरी म्हणून आहे आणि तो मोर्चा खऱ्या अर्थाने काढला होता की कांद्यासंदर्भात आणि दुधासंदर्भात. हो, शासनाचं एखादं धोरण चुकीचं असेल तर ते शासनापर्यंत पोचवणं आमच्यासारख्या सुद्धा कार्य करण्याचं काम आहे. परंतु मला असं पाहायला मिळालं की ते प्रश्न बाजूलाच ठेवून बाकीच्याच प्रश्नांकडं, कारण इलेक्शन आले आणि त्या इलेक्शनच्या दृष्टीवरूनच जास्त त्याच्यावर बोललं जात होतं. जे शेतकऱ्यांच्या हितासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी बोलायला पाहिजे होतं, ज्या प्रश्नासाठी आपण निघालो ते प्रश्न सोडून बाकीकडंच बऱ्याच गोष्टीवरती सरकारवर नुसत्या मोदी साहेबांवर टीका करत होते. अनेक वेगवेगळे विषय त्या ठिकाणी मांडत होते. मला त्याच्यावर अजिबात टीका करायची नाही, परंतु शेवटी विरोधक म्हणून ते त्यांचं काम करत असतील, पण खरंच आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी हा मोर्चा काढला होता की आपण इलेक्शन डोळ्यासमोर समोर ठेवून हा मोर्चा, आक्रोश मोर्चा काढलेला आहे, याचं नक्कीच लोकांना ते कळलेलं आहे. लोक एवढे समज नाहीत की लोकांना नक्कीच कळतं की आक्रोश मोर्चा वेळ आल्यानंतर मग मागच काढायला पाहिजे होता, त्याच वेळेस करून होता आणि त्या गोष्टी खऱ्या अर्थाने त्यांनी त्यावेळी करायला पाहिजे होता. आता प्रतिसाद मिळाला का नाही मिळाला हे तुमच्यासारख्या मीडियावाल्यांना माहिती आहे, ते नक्कीच लोकांसमोर तुम्ही आपण दाखवत असताय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.